नमस्कार मंडळी, सोशल मीडियावर होणारं ट्रोलिंग आता सेलिब्रिटींच्या आयुष्याचा रोजचा भाग झालाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. असाच काहीसा एक अनुभव आपल्या मराठमोळ्या अभिनेत्रीला देखील आलाय, पण अभिनेत्रीने ट्रोल करणाऱ्याचा चांगलाच समाचार घेतला आहे. तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिका लाखात एक आमचा दादा या मालिकेमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे दिशा परदेशी. तिनं साकारलेली तुळजा ही भूमिका साऱ्यांनाच आवडली होती, पण आजारपणामुळे तिला ही मालिका अर्धवटच सोडावी लागली. मात्र आजारपणातून बरं होऊन तिनं दणक्यात पुनरागमन केलं आहे. ती आता निर्मिती क्षेत्रात उतरले आहे. सध्या ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. आपले वैयक्तिक आणि प्रोफेशनल अपडेट चाहत्यांबरोबर नेहमीच शेअर करत असते. काही दिवसापूर्वीच दिशानं तिच्या बिकनीतील फोटोज शेअर केले होते. तिच्या फोटोजवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला, पण यामध्येच काही अपवाद होते. काहींनी तिला जोरदार ट्रोल करण्याचाही प्रयत्न केला. अशातच एका ट्रोलरला तिने सडेतोड उत्तर दिलं आहे. तर अभिनेत्री दिशा परदेशीनं ट्रोलरने केलेल्या कमेंट्सचा स्क्रीनशॉट शेअर केला आहे. या कमेंट्समध्ये एक युजर्स लिहितो, महाराष्ट्रात राहण्याची लायकी नाही तुमची, हिंदू धर्माची आणि मराठी कल्चरची डॅश डॅश टाका, हे देवा आम्हाला काय काय पाहावं लागतं. अशा दोन कमेंट्स नेटकऱ्यांनी या फोटोवर केलेल्या पाहायला मिळत आहेत. आता याच्यावरतीच उत्तर देत अभिनेत्री लिहिते, या माननीय महोदयांना काय रिप्लाय देऊ हे मलाही समजत नाही. आपल्याला काही समजत असेल तर मला सांगावं. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.